चोरी कशाला म्हणतात या संदर्भात सुद्धा देवाने एक ओवी सांगितलेली आहे, अध्याय नंबर 23, ओवी नंबर 208. देव म्हणतात, मार्गी पडले धनपराचे, स्वये जाणोनी अमकियाचे, नाही देणे त्यासी साचे, हेही चोरीचे लक्षण. याचा अर्थ असा होतो की दुसऱ्याचं धन वाटेत पडले असता व ते अमक्याचे आहे माहीत असताना सुद्धा जर आपण ते धन त्याला दिलं नाही तर ते सुद्धा चोरीच मानलं जातं. न विचारता एखाद्याची वस्तू घेणे म्हणजे चोरी होते आणि ही गोष्ट अत्यंत वाईट गुण दर्शविते आणि अनेक जन्मांचे संस्कार जे आपल्या मनावर असतात त्यानुसार ही वागणूक आपण करत असतो. म्हणून चोरी आणि खोटं बोलणं हे अत्यंत मोठे पाप या जगात आहेत. कष्ट न करता मिळालेलं धन जर आपण घरी आणलं तर ते परधनाचा पाप आपल्याला लागेल आणि नको ते गोष्टी आपल्या घरामध्ये घडतील, कारण ते धन दुर्बुद्धी आपल्याला सुचवते आणि मग आपल्याच घरामध्ये अनेक प्रकारचे विघ्न निर्माण होतील. कोणतीही वस्तू आपण न विचारता घेऊ नये. तसेच देवाने पुढे सांगितलेले की एखाद्याची वस्तू रस्त्यावर पडलेली आहे आणि ती आपल्याला माहिती आहे की ती वस्तू कोणाची आहे आणि जर आपण ती त्याला दिली नाही तर ती सुद्धा चोरी होते. जर आपल्याला वाटेत धन सापडलं आणि आपल्याला माहिती नाही आहे की ते धन कोणाचं आहे तर त्या धनाचा विनियोग मंदिराच्या कार्यासाठी, देवाच्या कार्यासाठी केला पाहिजे आणि ते देवाच्या मंदिरामध्ये दान केले पाहिजे. किंवा कष्ट न करता मिळालेलं धन आपण स्वतःसाठी वापरू नये, तर कष्ट करूनच आपला उदरनिर्वाह गृहस्थी लोकांनी करावा, हा संदेश या ठिकाणी भगवंत देऊ इच्छितात. म्हणून चोरी कधी करू नये आणि खोटं कधी बोलू नये, तरच भक्तिमार्गामध्ये आपण पुढं जाऊ शकतो.